नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. सांगली महापालिका स्वीकृत सदस्यपदाची निवड एकमताने करण्यात आली.
घेऊ का? सांगली महापालिका दोन हजार अठराची सत्ता भाजपाकडे आली असून आज स्वीकृत सदस्य म्हणून महानगरपालिका किंगमेकर शेखर इनामदार, रणजित पाटील तर मिरजेचे विवेक कांबळे यांची निवड करण्यात आली असून काँग्रेस पक्षाचे करीम मिस्त्री तर राष्ट्रवादीचे आयुब बारगीर यांची निवड करण्यात आली असल्याचे महापौर संगीता खोत यांनी जाहीर केले. तसेच अन्य समितीच्या पण निवडी जाहीर केल्या असून स्थायी समितीपदी नऊ जणांची निवड करण्यात आली असून त्यामध्ये अजिंक्य पाटील, भारती दिगडे, लक्ष्मण नवलाई, स्वाती शिंदे, संजय कुलकर्णी, प्रकाश ढंग, पांडुरंग कोरे, संदीप आवटी व अन्य नगरसेवकांची निवड करण्यात आली असून यांचा सत्कार सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते करण्यात आला आला. पूर्ण जल्लोषात विजयी उमेदवारांच्या कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करून फटाक्याची आतषबाजी करण्यात आली. आज महापालिका पूर्णपणे भाजपमय झाल्याचे दिसून आले.
आमदार सुधीरदादा गाडगे यांचा, शेखर इनामदारांचा, माजी महापौर विवेक कांबळे यांचा सत्कार दादा करतील.
रणजित पा ते स्थायी समितीवर आपले नऊ सदस्य निवडून गेलेले आहेत. ए गणेश पांडव, जरा एक मिनिट, सदस्यांचा सत्कार चालू आहे. पक्का टंग्या. ओ गणेश माई, हाय हाय बापू हाय. चला गणेश माई, पांडुरंग कोरिया. ए साई ए पांडव, ए गणेश पांडव या की.
आज सांगली मिरज कुपवाड महापालिकेची पहिली जनरल बॉडीची मिटिंग आज झाली. आजच्या या सभेमध्ये एकूणच का का कारभार जो केला आपल्या नगरसेवक फार चांगल्या रीतीने केलेला आहे आणि तीन समित्यांची आज निवडी झाल्या. त्याच्यामुळे स्थायी समिती, महिला बालकल्याण आणि मागासवर्गीय कमिटी अशा या तिन्हीचा आज निवडी झाल्या. त्याची यादी दिलेली आहे, ती यादी तुमच्याकडे आहेच आज. आणि एक चांगला तऱ्हेचा कारभार आपण या महापालिकेत करायचा आहे. आणि आज शेखर सदस्य स्वीकृत स्वीकृत सदस्य झालेले आहेत. या ते आपल्या चांगलं कामकाज करण्यासाठी या तिघांचा आपल्याला उपयोग होईल आणि एक चांगली महापालिकाचा कारभार कसा असतो आपण हे जनतेला दाखवून देऊ आणि त्या शहराचा विकास करू.
विक्रम,
मी सांगाले मी
अरे थांब थांब थांब, जा की तिकडे तिकडे जा.
जरा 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 लावा लागते तिच्या आईला असं
अरे नाही, काय खोळ्या जा की तिकडे.